मुसळधार पाऊस सुरू आहे आणि बेत केला आहे बटाट्या वड्यांचा, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. बघा, तुम्हाला ही वड्यांची recipe आवडते का? बटाट्या वड्याची भाजी बनवण्यासाठी आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले, 1 वाटी आलं लसूण पेस्ट, 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कापून, 1 चमचा साखर, त्याच्यानंतर कोथिंबीर म्हणजे एक अर्धा लिंबाचा रस आणि चवीपुरता मीठ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे 5 ते 6 उकडलेले बटाटे. हे सर्व साहित्य आता आपण एकत्र करून घेऊया. इथे थोडासा बदल आहे, तो म्हणजे ही भाजी आपण फोडणीला देणार नाही, भाजी तशी कच्चीच ठेवणार आहोत. वडे बनवण्यासाठी आता आपण याचे गोल गोळे करून घेऊ. तुम्हाला चपटे हवे असतील तर चपटे किंवा गोल हवे असतील तर गोल, तसे गोळे बनवून घ्या. एकीकडे आपण बेसनचं पीठ तयार करून ठेवलेलं आहे. आता आपण वडे तळायला घेऊया. अशा पावसाळी वातावरणात असे गरम गरम वडे खायला खूप मजा येते. मगाशी जसं आपण हे सर्व साहित्य मिक्स केले, एकत्र केले, तर त्या ठिकाणी आपण ही भाजी फोडणीला देऊन सुद्धा असे वडे बनवू शकतो. अशा प्रकारे आपले वडे तयार होत आहेत. तर वड्यासोबत खायला एक चटणी बनवली आहे. म्हणजे उरलेलं बेसन होतं त्याचा चुरा तळून घेतला आणि तो चुऱ्यामध्ये सालीसकट लसूण, लाल मिरचीची पावडर आणि थोडं मीठ असं टाकून मिक्सरला लावून वाटून घेऊन त्याची एक चटणी बनवून घेतली आहे.
तशा प्रकारे आपले वडे आणि त्याच्यासोबत खायला चटणी दोन्ही तयार आहेत. तुम्हाला ही recipe कशी वाटली हे कमेंट करून कळवा. दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम, ह्या उक्तीला साजेशीर असं पुन्हा एकदा रीना न सांगता वडे टेस्ट करायला आली.
एकदम मस्त. नेहमी खातो त्यापेक्षा थोडासा वेगळा वडा. मस्त. एकदम छान. हा शेवटचा घास आहे. मस्त मस्त वड्याचा मस्त मस्त शेवटचा घास. अजून मिळेल? <laughs>
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि Vivek Amdaskar Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.